Audio Jungle.
बस, thank you. नमस्कार, आ, मी श्रवण पाटील, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये आज अ, मी आलेलो आहे धुळ्यामध्ये आणि धुळ्यामध्ये आमचे डॉक्टर साहेबांना भेटायला आलेलो आहे. आज त्यांना भारत श्री दोन हजार पंचवीसचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यासाठी त्यांची मी थोडी मुलाखत घेणार आहे. आज आर के पाटील सर हे आमचे रिलेटिव्ह आहेत, परंतु आज त्यांचा जो प्रवास आहे, त्यांचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे लहानपणापासून तर आजपर्यंत भारत श्रीपर्यंत, तर त्याबद्दल आम्ही त्यांना त्यांची माहिती विचारणार आहोत. आणि आता माझ्याबरोबर आर के जाधव साहेब, डॉक्टर साहेब आमच्याबरोबर आहेत. त्यांचं सर्वप्रथम मी न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो आणि त्यांना भारत श्री दोन हजार पंचवीस मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आहे. तर सर, डॉक्टर साहेब, आज अ, सातवी आठवीपासून आपला प्रवास जो सुरुवात केली आहे तुम्ही, तर तुम्हाला एम एपर्यंत किंवा पी एच डीपर्यंत किंवा आज डाय डायरेक्ट आणि त्यानंतर अ, भारत श्री दोन हजार पंचवीसपर्यंत अशी अपेक्षा होती का? त्याबद्दल आपलं मनोगत काय ते तुम्ही व्यक्त करा.
अ, सातवीपर्यंत तर जिल्हा परिषद मराठी शाळा, आठवी, नववी आणि दहावी अ, गावातील हायस्कूल, अकरावी कॉमर्स घ्यायचं का आर्ट्स घ्यायचं निश्चित नाही, आणि म्हणून अकरावी कॉमर्सला ॲडमिशन घेतले.
हं.
परत बारावीला आर्ट्स केलं आहे. एफ वायला ॲडमिशन, एफ वाय नंतर काय स्पेशल घेऊ हा मोठा प्रश्न, म्हणून जे सिनियर गावातल्या सिनियर मुलांनी जे घेतलं त्यांच्यासोबत Hindi special. S Y T Y नंतर बी एडला जाणे जायचं, पण बी एडला नंबर लागला नाही म्हणून एम ए केलं. पण एम एमध्ये मित्र मिळाले चांगले, गुरुजन चांगले मिळाले, आणि म्हणून एम एमध्ये चांगले मार्क्स मिळाल्यानंतर अ, योगायोग वरिष्ठ महाविद्यालय नरडाणा येथे सुरुवात केली.
मी आपल्याला असा प्रश्न विचारतोय, आपले जे जे हालाकीची परिस्थिती होती पहिले, की आपले वडील गिरणी कामगार होते, बरोबर? त्या हालाकीच्या परिस्थितीत तुम्ही दा सातवीपासून अ, प्राथमिक शाळेपासून तुम्ही हायस्कूलपर्यंत आलात, बरोबर? पण दहावी बारावीनंतर आपल्याला अशी अपेक्षा होती का मी अ, प्रोफेसर बनेल किंवा माझी पी एच डी होईल, याबद्दल काय सांगा?
अ, नाही, अ, कारण एस वायला मित्रांनी हिंदी स्पेशल घेतलं म्हणून हिंदी स्पेशल घेतलं. तिथे अ, वडिलांना ते काही माहीत नव्हतं.
बी ए नंतर मग आपण बी एड करावं का एम ए करावं हाही प्रश्न होता. पण बी एडला नंबर लागला नाही म्हणून एम ए केलं. आणि एम ए केल्यानंतर मग तिथे मित्र चांगले मिळाले, अभ्यास म्हणजे शिक्षक प्राध्यापक चांगले होते आणि म्हणून त्याच्यामुळे अभ्यास होत गेला. आणि तिथे जी काही अट होती आपली तांत्रिक अडचण म्हणतो तिथे काही अडी नाही आणि म्हणून वरिष्ठ महाविद्यालयाकडे वळलो. आणि वरिष्ठ महाविद्यालयाकडे वळल्यानंतर मग थोडंसं मित्रांमुळे म्हणा किंवा अभ्यासामुळे म्हणा, एम ए नंतर वरिष्ठ महाविद्यालयात शिकवत असताना आलेला अनुभव, आणि त्या अनुभवात मग नंतर चला बुवा आता वरची डिग्री कुठली, मग पी एच डी, मग मग पी एच डी करावी, मग पी एच डीकडे वळलो.
पी एच डी तर ठीक आहे, परंतु तुम्ही जेव्हा कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं, बी ए बी ए केलं, एम ए केलं, पण त्यानंतर तुम्हाला अशी अपेक्षा होती का की माझ्या कोणत्या तरी हायस्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये माझा नंबर लागेल आणि मी आज प्रोफेसर म्हणून नावारूपाने येईल?
नाही,
नाही.
तो ती अपेक्षा नव्हती. म्हणजे सुरुवात अशी होती की एफ वाय बी एला असताना एका बँकमध्ये शिपाईमधून नोकरी करण्याची तयारी होती. मग हायस्कूलला जर हायस्कूलकडे जर जायचं म्हटलं तर बी एड आवश्यक होतं, पण बी एडला नंबर लागला नाही म्हणून नाविलाज असतो एम ए. पण एम एला चांगले मार्क मिळाले म्हणून वरिष्ठ महाविद्यालयाकडे, आणि म्हणून वरिष्ठ महाविद्यालयाकडे जाताना मग थोडीशी मेहनत, अभ्यास आणि मग त्याच्यात थोडीशी प्रगती केली.
आणि अजून एक प्रश्न तुम्हाला की तुम्ही ज्या टायमाला एम ए एम ए झाल्यानंतर नोकरीसाठी जो प्रयत्न केला तो खूप तुम्हाला सरतीचा प्रयत्न होता आणि त्या टायमाला तुम्हाला मला असं आपल्याबद्दल माहिती मिळालेली आहे की आपल्याला पाच ते सात वर्ष का दहा वर्ष पगार मिळत नव्हती, तर त्या टायमाची आपली परिस्थिती कशी होती?
म्हणजे जवळजवळ अकरा वर्ष अकरा वर्ष म्हणजे चार वर्ष नरडाणा आणि चार वर्ष सोनगीर विना अनुदानित महाविद्यालय. आणि विना दोघं ठिकाणी विना अनुदानित महाविद्यालय होतं आणि विना अनुदानित महाविद्यालय त्याला एक सुवर्णमध्य म्हटला जायचं. सुवर्णमध्य म्हणजे नेमकं काय की दुपारी साडेबारा बारा वाजता जेवण नाही करायचं, संध्याकाळी साडेतीन चारला करायचं, म्हणजे रात्री जेवण करायची गरज नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ते जीवन गेलं.
मग त्या टायमाची ती परिस्थिती काय होती, त्या परिस्थितीबद्दल सांगा.
पण
जे आपल्याला पगार मिळत नव्हती पण तुम्ही विना अनु विना अनुदानित पगारावर तुम्ही काम करत होते, तर त्या टायमाला आपली परिस्थिती काय होती?
हा
एवढी खडतर परिस्थिती तुम्ही ते शिक्षण घेतलेलं आहे आणि परत अनु विना अनुदानित हायस्कूलमध्ये काम केलेलं आहे.
हा मग त्यावेळेस घरच्यांची खूप मदत मिळाली, म्हणजे आईवडिलांची मदत मिळाली, आर्थिक मदत असेल, म्हणजे जेमतेम जेवढे पैसे मिळायचे तेवढे आठवडा निघायचं, शनिवार रविवार, आणि पूर्ण सुट्ट्या असतील काय असतील तरी घरी शेती काम करायचं.
आज तुम्हाला कॉ कॉलेजमध्ये कमीत कमी मला वाटतं माझ्या अंदाजाने पंचवीस तीस वर्ष झाले असतील.
तेहतीस वर्ष नोकरीला झालेत, बरोबर. पण त्या टायमाला तुम्ही जे अकरा वर्ष जे खडतर काढलेत, बरोबर, त्यानंतर तुम्हाला कॉलेज तर लागलीच, परंतु तुम्हाला पगार मिळेल का नाही ती अपेक्षा नव्हती, बरोबर. ती पगार परत तुम्हाला रिटर्न दे देणार की नाही देणार, की मला असंच विना अनुदानित हायस्कूलमध्ये काम करावं लागेल, मग ते झालं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला जी कॉलेज लागली त्याच्यानंतर अशी अ, अपेक्षा होती का मला डायरेक्टर किंवा पी एच डी मिळेल किंवा पी एच डी मला करावीच आहे आणि कशासाठी करायची, त्याबद्दल काहीतरी माहिती.
हां, जेव्हा प्राध्यापक म्हणून सुरुवात केली तेव्हा पी एच डी डोक्यात नव्हतं. पण जे सोबत मित्र होते, प्राध्यापक होते, ते प्राध्यापकांची पी एच डी आणि त्यांचा आग्रह, मित्रांचा आग्रह की पी एच डी कर. पण पी एच डी करत असताना मी सोनगीरमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिर याच्याकडे जास्त वळलो आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यकामामध्ये जास्त अडकल्यामुळे पी एच डी मागे राहिली. मग नंतर मित्र रागवायचे की तू राष्ट्रीय सेवा योजना सोड आणि पी एच डी कर. पण मग राष्ट्रीय सेवा योजना न सोडता पी एच डी केले.
पी एच डी करताना काही अडथळे आलेत का आपल्याला?
अडथळे काही नाही, पी एच डी करताना अडथळे येत नाही, पण रुटीनमध्ये दररोजचं थोडं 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 मार्गदर्शन चांगलं मिळत गेलं किंवा आपण काम करत गेलो तर काही अडथळे येत नाही.
ठीक आहे, आजपर्यंत तुम्ही पी एच डीपर्यंत पोहोचले, बरोबर आहे, परंतु जेव्हा आपल्याला भारत श्री दोन हजार पंचवीस जाहीर झाला, तो पहिला फोन आपल्याला आला, त्यानंतर आपली प्रतिक्रिया काय होती?
खूप आनंद झाला, कारण लोक पुरस्कारासाठी पंधरा पंधरा वीस हजार रुपये देतात आणि आपण फक्त एक आपली पूर्ण माहिती, बायोडाटा किंवा आत्तापर्यंत केलेलं काम, ते अदर ॲक्टिव्हिटीज ज्याला शैक्षणिक पण म्हणतो आणि आपण अदर ॲक्टिव्हिटीज म्हणतो, त्याच्यात केलेलं काम, ते सर्टिफिकेट जेव्हा मी पाठवले, पाठवल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया अशी आली की सुरुवातीला की आम्ही आमच्या कमिटीसमोर तुमचा प्रस्ताव ठेवू, मग तुम्हाला कळू. नंतर त्यांचा फोन आला की आम्ही समितीने तुम्हाला निवड केलेली आहे. तेव्हा खूप आनंद झाला की लोक पैसे देऊन पुरस्कार विकत घेतात, आपण एक रुपया न देता आपल्याला पुरस्कार मिळालेला.
आणि या परिस्थितीत आपल्याला आपल्या फॅमिलीकडून काय प्रतिसाद मिळाला पहिल्यापासून आतापर्यंत?
प्रतिसाद तर असतो, प्रतिसाद तर असतोच पहिल्यापासून, कारण कुठल्याही यशस्वी व्यक्तीच्या मागे असं म्हटलं जातं की एका स्त्रीचा हात असतो. तसं आईवडील, परिवार यांच्या पूर्ण सहकार्यानेच इथपर्यंत पोहोचतो. एकटा माणूस काहीच करू शकत नाही.
आपल्याला अश अपेक्षा होती का की मला भारत श्री दोन हजार पंचवीस मिळणार आहे?
नाही, भारत श्री म्हणजे पुरस्कारसाठी आपण ॲप्लिकेशनच नाही केलेलं होतं की फक्त एक विश्व हिंदी संघटन नई दिल्ली या विश्व हिंदी संघटनमध्ये जोडलो आणि तिथे जोडल्यानंतर त्या माथुर मॅडमांशी सुरुवातीला की आपल्या पी एच डीच्या विषयी सादर करण्यात आला. त्याच्यानंतर प्रेमचंदच्या कथावाचनात सहभाग घेतला. मग त्या ग्रुपमध्ये त्यांनी टाकलं की भव्या फाउंडेशनमार्फत पुरस्कार, भारत श्री सन्मान पुरस्कार नीती आयोगद्वारा.
उद्यम मध्य मध्य प्रकल्प, तर मग आपण प्रस्ताव पाठवून देऊ. आणि म्हणून मी माझा प्रस्ताव पूर्ण पाठवला. प्रस्ताव पाठवल्यानंतर मग
आजपर्यंतचा आज आज हा भारत श्रीपर्यंतचा जो प्रवास आहे आपलावाला, पहिल्यापासून आतापर्यंतचा एवढा खडतर प्रवास केलेला आहे आपण, तेहतीस वर्ष आपल्याला सर्व्हिस लागले, यामागे कारण नेमकं कोणाचं, हात कोणाचा, आपल्याला सपोर्ट कोणी दिला, सब सब स- परिवारातून कोण कोण आपल्या पाठीशी उभे होते?
परिवारातले आईवडील असतील, परत परिवारासोबत पत्नी असतील, विशेष म्हणजे मित्र चांगलं भेटणं खूप भाग्याचं असतं आणि तसं मी खूप भाग्यवान आहे, कारण मला पहिल्यापासून चांगले मित्र भेटत गेले आणि पहिल्यापासून चांगले मित्र भेटत गेल्यामुळे मी आजपर्यंत आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलो.
तर आपल्याला जेव्हा भारत श्री दोन हजार पंचवीसचा फोन आला, मग तुम्ही काय तयारी केली र- राजस्थान जायला आणि तिथं आपलं कसं कोणत्या पद्धतीने स्वागत करण्यात आलं?
स्वागत खूप छान होतं. त्यांनी प्रत्येक व्यक्तीचं औक्षण वगैरे स्वागत छानपैकी केलं. कार्यक्रम खूप सुंदर होता. विशेष म्हणजे राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार असल्यामुळे किंवा राष्ट्रीय लेवलचा कार्यक्रम असल्यामुळे कार्यक्रमाचं नियोजन पण खूप सुंदर होतं. माथुर मॅडम त्यांच्या प्रमुख आहेत भव्य फाउंडेशनच्या.
जेव्हा तुम्हाला भारत श्री दोन हजार पंचवीस जाहीर झाला, तुम्हाला फोन आला, त्या टायमाला आपल्या अख्ख्या परिवाराला किंवा आपली जी प आपली जी फॅमिली आहे ती सगळी सुशिक्षित फॅमिली आहे, ते आपले सगळे नोकरी आहेत, नोकरीदार आहेत सगळे, कोणी पुण्याला आहेत, कोणी मुंबईला आहेत, कोणी इकडे आहेत. त्या अख्ख्या फॅमिलीला तुम्ही जेव्हा कळवलं त्या टायमाला तुमची प्रतिक्रिया काय होती आणि त्या आपल्या फॅमिलीची प्रतिक्रिया काय होती?
या फॅमिलीला म्हणजे आता एक ग्रुप आहे फॅमिली पूर्ण नातेवाईकांचा, त्या ग्रुपमध्ये टाकल्यानंतर सगळ्यांची खूप छान प्रतिक्रिया होती आणि फोन पण होते की सगळ्यांना, म्हणजे मला जेवढा आनंद झाला तेवढाच त्यांना पण आनंद झाला.
आज अ, आपल्यासोबत अ, धुळ्याहून डॉक्टर आर के जाधव साहेब होते आणि त्यांनी थोडक्यात त्यांचा जो शैक्षणिक प्रवास होता पहिलीपासून तर सातवीपर्यंत, सातवीपासून तर दहावी बारावीपर्यंत, बारावीपासून नंतर त्यांना ए एम एपर्यंत, एम ए नंतर त्यांना जी नोकरी लागली, त्यांचा जो खडतर प्रवास होता, त्यांना अकरा वर्ष पगार मिळत नव्हते, त्या विना अनुदानित कॉलेजमध्ये काम करत होते आणि त्यानंतर पगार त्यांची चालू झाली, परंतु त्यांनी त्या टायमाला काय त्या परिस्थितीतून ते निघालेत आणि आज ते भारतश्रीपर्यंत पोचलेत. असे आर के जाधव साहेब आज सोनगीरच्या कोणत्या महाविद्यालयात?
कला कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सोनगीर, तालुका जिल्हा महाविद्यालय सोनगीर, तालुका जिल्हा.
कला वाणिज्य विज्ञान सोनगीर. तर सोनगीरच्या महाविद्यालयात ते आज अ, उपप्राचार्य आहेत आणि त्यांनी त्यांच्याबद्दल आपल्याला ती छोटीशी त्यांच्या भारतश्री दोन हजार पंचवीसला त्यांनी इथपर्यंत त्यांनी संघर्ष केलेला आहे आणि त्यांना जो हा अ, पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल त्यांचं खरोखर अभिनंदन करावं असं वाटतं आहे. आणि महाराष्ट्र न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये मी श्रवण पाटील धुळ्याहून.